नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे आहे 406D model मोठ्या टायरचा 13 HP machine आणि हे मशीन खरेदी केलं आपले शेतकरी बांधव, त्यांचं आपण नाव जाणून घेऊया. दादा, नाव सांगा.
माझं नाव दादानो साईगोंडा आणि माझा स्टेट असो तेलंगणा.
तेलंगणावरून आला.
तेलंगणावरून मी यूट्यूबमध्ये बघितलो तरी ऊसामध्ये, पपईमध्ये आणि रानातले आपले कापसामध्ये, सोया पेरायला असं चांगले आहे म्हणून मी यूट्यूबमध्ये बघून इकडं आलो. मी आता खरेदी केल्या, मी नेवलेलो.
तर मित्रांनो, त्यांची मराठी भाषा त्यांना थोडी येत नाही आणि मला वाटतं ते बॉर्डरवर असतील, <laughs> बरोबर आहे. तेलंगणा म्हणजे उदगीरच्या बाजूचे आहेत दादा. तर पुन्हा एकदा तुमचं आपल्या पंढरपूरमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि त्यांच्या सोबत त्यांचे एक मित्र आलेले आहेत. दादा, नाव सांगा.
माझं नाव रामचंद्रराव पाटील.
गाव?
नागनपल्ली.
तालुका?
नारायणखेड.
जिल्हा?
संगारेड्डी.
संगारेड्डी.
हा.
संगारेड्डी तालुका जिल्हा आहे.
आहे.
संगारेड्डी हा कुठल्या तेलंगणामध्ये येतो, बरोबर. तर आज तेलंगणामधून आपले हे दादा आलेले आहेत. मोठा टायरचा हा बॅक रोटरी Powar weeder दादानी खरेदी केलेला आहे आणि याला 64,000 रुपये मित्रांनो सबसिडी आहे. लवकरात लवकर फॉर्म भरा, कारण फॉर्म त्या ठिकाणी 25-26 या सालाचे फॉर्म निघालेले आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या पूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना सांगतो की मोठ्या टायरचं 13 HP machine फक्त आणि फक्त NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर या ठिकाणी मिळतंय. मित्रांनो, याच्यासोबत काय काय मिळतंय दादाकडून ऐकू. काय काय घेतलं?
आता आम्हाला 2 चाका आणि रूटवेटरचे 2 आणि ते महागाल्या रूटवेटरचे डबल आणि एक कुळाचे आणि कोळप्या आणि महागाल्या चाक आणि बारकीले हे कोळपे ह्याच्या कंटिवेटर, ह्याला काय म्हणतो कंटिवेटर.
कल्टिवेटर.
हा, 1 2 3 4 5 6, 6 वस्तूचे, 6 वस्तू आपल्याला मिळणार आहे असा.
मिळणार आहे, दिलेलं आहे. तर मित्रांनो बघा, तुम्हाला हे जर तेलंगणामधून जर आले नसतील असं वाटत असेल तर एक प्रूफ माझ्याकडे आता सापडलंय, तर गाडी. <laughs> तर चला मित्रांनो, तुम्हाला त्यांची गाडी दाखवतो. या ठिकाणी तुम्ही पासिंग न बघू शकता, मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवणार आहे, कारण का ते जरी बॉर्डरवर असले तेलंगणाच्या, तर आज हे पंढरपूरला जवळजवळ भरपूर या ठिकाणी आलेले आहे. TG 15 T 0787 ही गाडीचा नंबर तुम्ही कुठलाही मला सांगा. तर ही आपली शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी आहे.
आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये होलसेल मार्केट आणि कुठं मिळत असेल तर रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर आणि तिथून 8 किलोमीटर असणारी ही शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी या ठिकाणी दादा आलेले आहेत. त्यांनी ही सगळी अवजारं आणि बॅक रोटरी Powar weeder खरेदी केले. दादाचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत करतो आणि अशाच पद्धतीनं तुम्ही सुद्धा या. आज तेलंगणा कुठं आणि महाराष्ट्रामध्ये पंढरपूर कुठं, तर इथून जर इथं कस्टमर येत असेल तर काही प्रमाणामध्ये एक विश्वासाचं नातं आपली ही NAVKRANTI AGRO agency जपत आहे. तर त्यांना काय वाटलं, इथं येण्याचं काय कारण आहे, त्यांच्या उदगीरच्या मित्रानं त्यांना काय सांगितलं, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. इथंच का घेतलं?
इथं म्हणले आपल्याला चांगले वाटले आणि इथं सबसिडी मिळते असं म्हणले ना आम्ही याच्या कृपा केली इकडे.
तर मित्रांनो, सबसिडी ही शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होते आणि त्याचा फॉर्म सुद्धा आपण या ठिकाणी भरत आहोत. आपल्याकडे फॉर्म भरण्याची सुविधा निर्माण केलेली आहे. तुम्ही आमच्या शॉपला जरूर या. आमच्याकडे कॉम्प्युटरवर एक मुलगा बसवलेला आहे आणि तो मुलगा तुम्हाला फॉर्म भरून देईल. जर तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या जवळच्या ठिकाणी सुद्धा महा ई सेवा केंद्रामध्ये फॉर्म भरू शकता. सबसिडी केवळ शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होते. या पॉवर विडरला 64,000 रुपये सबसिडी आहे मित्रांनो. तर दादांनी हा Powar weeder खरेदी केलेला आहे. याच्यासोबत सगळी अवजारं मिळण्याचं एकमेव ठिकाण मोठ्या टायर मध्ये, आणि मोठ्या टायरचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला व्हायब्रेशन जाणवणार नाही आणि व्हायब्रेशन नसल्यामुळे सहजगत्या या ठिकाणी हा Powar weeder शेतीची 2 बैलाची सगळी कामं करणारा हा Powar weeder आपण शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. ह्याच्यामध्ये 406D मध्ये 2-3 मॉडेल आहेत. तर ह्याच्यामधलं हे टॉपचं मॉडेल 406D top model मोठ्या टायरचा हा जो मॉडेल 13 HP चा आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता आणि खरेदी करू शकता. आणि जर आपल्याकडे काही अवजार दादांना आपण बरेच अवजार वस्तू दाखवल्या, त्यामध्ये Powar weeder 7 HP पासून 3 HP, 7 HP, back rotary, centre rotary अशा प्रकारचं 29,999 ची ऑफर आपण या शेतकरी बांधवांसाठी एकदम कमी मध्ये आपण लावली होती. डिझेल मध्ये Powar weeder आहे आणि एवढा स्टॉक तुम्हाला आज कुठल्या दुकानामध्ये दिसतो मित्रांनो बघा, कारण का हा स्टॉक हे म्हणजे ठेवणं सोपं नाही, का तर हे होलसेल मार्केट आहे. इथून डायरेक्ट दुकानदाराला माल जातो, त्याच दरामध्ये शेतकऱ्याला सुद्धा माल देण्याचं काम आपण हे NAVKRANTI AGRO agency करत आहे मित्रांनो. अशा प्रकारचं नवीन नवीन model button start power weeder आणि self start power weeder, recall start, त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघत असाल हँडल स्टार्ट, पेट्रोलचे, डिझेलचे आणि या प्रकारची तुम्ही बघू शकता कडबा कुठे असेल हा या ठिकाणी गाडा टाईप ब्रश कटर असेल, त्यानंतर ही तुम्हाला सांगतो की बरेच हायड्रॉलिक आवत वखर कुणाला पाहिजे असेल तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी बुकिंग करा. बऱ्याच माझ्या मित्रांना डिझेल असेल तर बघा, ही रिपर असेल तर ही कडबा कुट्टी असेल तर ही सुद्धा मित्रांनो फक्त 16,000 रुपये 500ला आपण या ठिकाणी कडबा कुट्टी देत आहोत. तर अशा प्रकारची हाय स्पीडची कडबा कुट्टी आणि अपोलो ट्रॅक्टर तर सर्व आपल्या शेतकरी बांधवाला माहिती आहे. हे जे सगळ्याचे व्हिडिओ आपण काढलेले आहेत तर ह्याची माहिती आपण NAVKRANTI AGRO YouTube चॅनलवर जरूर घ्या आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा एकदा आपले हे दादा या ठिकाणी आलेत, पुन्हा तुमचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि तुमच्या भागामध्ये जर कुणाला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर काय सांगता?
मी ओळख देणार इकडे. ओळख देणार इथं चांगले आपले चांगले मिळते म्हणून मी ओळख देणार इकडे.
तर मित्रांनो, येणाऱ्या आषाढी वारीमध्ये भरपूर माझे शेतकरी बांधव पंढरपूरला येत असतात, त्यांच्यासाठी सांगणं एकच आहे की हा व्हिडिओ पहा, व्हिडिओमध्ये सगळी माहिती आम्ही दिलेली असते, ते पहा आणि डायरेक्ट येऊन खरेदी करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.